नमस्कार शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. आनंदाची बातमी, महायुती सरकारकडून दोन तब्बल नऊशे वीस कोटी रुपयांची निधी मंजूर, पहा शासनाचा निर्णय. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बगीत झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांची मंजुरी केली आहे. पी एम भावाचे पीक कर्ज आता लाडक्या बहिणींच्या मुठीत, सातबाऱ्यानुसारच मिळणार पीक कर्ज. कोल्हापूर गावातील भावाने पीक कर्ज आता लाडक्या बहिणीच्या मुठीत. एवढे ज्या कुटुंबातील जमिनीचे खाते फोड झाले नाही त्या कुटुंबाला पीक कर्ज मिळायचे आहे. आताच्या घडीची तुम्ही सर्वात मोठी अपडेट पाहत आहात. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. सौर कृषी पंप योजना अंतर्गत शेतकऱ्यांना किती पैसे भरावे लागणार जाणून घ्या सविस्तर माहिती. मागील त्याला सौर सौर कृषी पंप योजना ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी आणि त्यांच्या पैसे बचत व्हावे यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. चक्रीवादळाचं संकट, विदर्भात वाढणार गारठा, पुणे मुंबईत काय परिस्थिती राहणार पाहूयात आजचा हवामान अंदाज. उत्तर भारतात इशा दे इशारा देण्यात आला आहे. विकेटला येणारा पुढीलचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे आहे. दक्षिणेकडल्या कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं आहे. पश्चिम बंगालच्या खाडीत सायक्लोन स्थिती कायम आहे. शेतकऱ्यांनो, असेच हेडलाईन्स बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.